नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2024 हे वर्ष आता संपायला थोडेच दिवस बाकी आहेत. या वर्षात आपण सर्वांनी माझ्या चॅनेलला दिलेलं भरभरून प्रेम वर्ष 2025मध्येही असंच कायम राहावं ही आपणा सर्वांना नम्र विनंती आणि मनापासून आपणा सर्वांचे भरभरून आभार. तसंच येणारं वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचं, आनंदाचं, ऐश्वर्याचं जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपणा सर्वांवर भरभरून राहू हीच प्रार्थना. आणि येणारं 2025 या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षात येणाऱ्या पहिल्या सणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण मराठी महिन्याच्या पौष महिन्यामध्ये येतो. तसंच मकर संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा असा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसं की संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचं फल, पुण्यकाल, तसंच कोणकोणते दान द्यायचे आहेत, या संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, अशी मकर संक्रांती 2025ची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः हे नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं विशेष महत्त्व म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 जानेवारी किंवा 15 जानेवारीला संक्रांतीने असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारीला आलेली आहे. तर मकर संक्रांतीचं फळ मिळणार मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे.
संक्रांतीचा पुण्यकाल आहे तो मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 आहे. सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत आहे. वाहन वाघ आहे आणि उपवास घोडा आहे. संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केलं असून हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता तिनं जाईचं फूल घेतलेलं आहे, पायस भक्षण करीत आहे आणि जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलं आहे. तसंच वारनाव व नक्षत्रनाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचं फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात काय दान करावं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर नवे भांडे, गाईला घास, अन्नदान, तीळपात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी गोष्टींची यथाशक्ती दान करावं. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती करावी तर दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष तोडणं, गवत कापणं, गाई म्हशीची धार काढणं व कामविषयक सेवन इत्यादी कामे वर्ज्य मानली जातात. तर मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच 13 जानेवारी 2025 रोजी भोगी असणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारी 2025 रोजी किंक्रांत असणार आहे. तर अशा प्रकारे तीनही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर 3 दिवस अगदी उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती 2025 या सणाविषयी संपूर्ण माहिती पाहिली आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला किंवा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री लक्ष्मी माते नमः. श्री रामकृष्ण हरी.